नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. कन्नड तालुक्यातील जवखेडा बुद्रुक येथे ग्रामस्थांच्या वतीने लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या प्रतिमेस लोकनियुक्त सरपंच प्रवीण रामराव हराळ यांच्या हस्ते पुष्पगुच्छ अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपसरपंच कचरू नरवडे, दलित युथ पॅंथर कन्नड तालुका अध्यक्ष गणेश खरात, पोलीस पाटील उषाबाई सोनगिरे, रोजगार सेवक रवींद्र चौतमोल, ग्रामपंचायत सदस्य दिगंबर विस्पुते, अंकुश मातेरे, सविता मातेरे, कैलास शिखरे, सुदाम नरवडे, नितीन नरवडे, निलेश नरवडे, पप्पू जाधव, संजय शिखरे व गावकरी मंडळी उपस्थित होते. प्रतिनिधी जगदीश शिखरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.